आपण पाहताय ChangbhalaNews. कराड दक्षिण मतदारसंघातील कापील गावात 9 बोगस मतांची नोंद झाल्याचा मुद्दा चांगलाच गाजायला लागलाय. या प्रकरणी कारवाईच्या मागणीसाठी कराडच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेल्या सामाजिक कार्यकर्ते GaneshPawar यांची आज तिसऱ्या दिवशी राष्ट्रीय Congress च्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन आंदोलनाला पक्षाचा पाठिंबा जाहीर केला. Congress ने बोगस मतदानाच्या विरोधात राज्यभर मोठी मोहीम उघडली आहे. त्याचाच एक भाग म्हणून या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
GaneshPawar यांनी त्यांच्या गावात विधानसभेमध्ये जे काय बोगस मतदानाची प्रक्रिया झाली त्या मतदानाचा पूर्णपणे अभ्यास करून GaneshPawar यांनी तहसीलदार कचेरी त्याबद्दल तक्रार दाखल केलेली आहे. त्या तक्रारीत त्यांचं म्हणणं असं आहे की ही जी 9 लोकं आहेत त्या 9 लोकांचं त्यांच्या गावातील मतदार यादीत नाव असताना पुन्हा ह्या कापील गावात कसं काय नाव आलं आणि ते कुणी केलं आणि हे नाव ज्यावेळी नोंद होत होती त्यावेळी प्रशासन काय करत होतं अशी त्यांची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेच्या पाठपुरावा करण्यासाठी त्या लोकांच्यावर कारवाई होण्यासाठी GaneshPawar उपोषणासाठी बसलेले आहेत. या उपोषणासाठी आम्ही सर्व राष्ट्रीय Congress पक्षाचे पदाधिकारी पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी GaneshPawar यांना आम्ही पाठिंबा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
GaneshPawar हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या गावामध्ये काही बोगस मतांची नोंदणी झालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी आमरण उपोषणास बसलेले आहेत. या उपोषणास आमच्या सर्वांचा Congress पक्षाचा पाठिंबा आहे.
नमस्ते, मी GaneshPawar. आमच्या कापील गावामध्ये 9 हे ज्या उपोषणासाठी जे उपोषण मी बसलेलो आहे या 9 लोकांच्या विरोधासाठी, या 9 लोकांच्या नावावरती कापील गावामध्ये घर, जमीन, रेशन कार्ड नसताना यांनी बोगस आधार कार्ड तयार करून मतदान नोंदणी करून कापीलमध्ये मतदान केलेलं आहे. तरी यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा यासाठी मी अमरण उपोषणात बसलेलो आहे. तसेच या लोकांची पूर्वीच्या ठिकाणच्या मतदार यादीतून यांची नावे कमी झालेली नसताना कापील गावच्या मतदार यादीमध्ये प्रशासनाने नावे कशी वाढवली याबाबत प्रशासनाची चौकशी होऊन त्यांच्यावरती कारवाई व्हावी यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. या माझ्या उपोषणाला आज Congress च्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. नमस्कार.